नमस्कार मंडळी, मी अश्विनी Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत, मार्केटमध्ये पालेभाज्या भरपूर येतात. तर आज आपण मस्त अशी मेथीची भाजी बनवणार आहोत. इथे बघा, मी मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे. याला आपण आता स्वच्छ धुवून घेऊयात. आता इथं आपण भाजीचं वाटण करूयात. इथं हिरवी मिरची घेतली आहे भरपूर अशी, लसूण घ्यायचा आहे भरपूर आणि जिरे घ्यायचे आहे. लसूण थोडासा जास्त घालायचा म्हणजे मेथीची भाजी खूप छान लागते. तर आपल्याला लसूण, हिरवी मिरची आणि जिरे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई ठेवले, तेल घातले अंदाजे दोन ते तीन चमचे. तेल छान गरम झालं की जे आपण मिरची, लसूण आणि जिऱ्याचं जे वाटण केलं होतं ते तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. खूप मस्त ही भाजी होते, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होते. एकदा अशा पद्धतीने तुम्ही मेथीची भाजी बनवून बघा. तुम्हाला जर मिरचीचं वाटण करायचं नसेल तर या ठिकाणी तुम्ही मिरची कट करूनही घालू शकता. मेथीच्या भाजीमध्ये आपण डाळी पण घालतो, पण एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा, डाळ न घालता मस्त भाजी होते. इथे बघा, मी मिरची छान भाजून घेतलेली आहे तेलामध्ये. आता मेथीची भाजी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे आता आपल्याला. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या टिफिनसाठी अगदी पटकन होणारी ही भाजी आहे. तर या ठिकाणी आपण सर्व मेथीची भाजी घालून घ्यायची आहे कढईमध्ये आणि छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. मेथीच्या भाजीमध्ये मीठ पटकन लगेच नाही घालायचं, एक दोन ते तीन मिनटं भाजी मिक्स करून घ्यायची आणि नंतर मीठ घालायचं, म्हणजे भाजीचा अंदाज येतो आपल्याला. कारण की भाजी थोडीशी शिजली की भाजी कमी होते. मीठ लगेच घातलं तर कधी कधी खूप जास्त प्रमाणात मीठ होतं आणि भाजी खारट लागते. बघा, या ठिकाणी भाजी मस्त अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊयात. अशा पद्धतीने मी भाजी बनवली ना, माझी मुलं भाजी कोरडी खातात, इतकी छान ही भाजी होते. इथे बघा, आता मी मीठ घालते, चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर जाडसर असा शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट थोडासा जास्त घातला ना भाजी अजून मस्त लागते खायला. आणि आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी बिलकुल घालायचं नाही आहे इथे आपल्याला, मीठ घातल्यामुळं भाजीला पाणी आपोआप सुटतं. त्यामुळे आता बघा, हे मस्त मिक्स करून घेतलं. एक पाच मिनटं आपल्याला ही भाजी झाकून शिजवून घ्यायची आहे. पाच ते दहा मिनटामध्ये ही भाजी मस्त शिजल्या जाते. तर याला मी पाच मिनटं शिजवून घेते. झाकून घ्यायची आणि छान अशी एक वाफ काढून घ्यायची आहे मस्त.
इथे बघा मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. आता तयार आहे आपली मस्त अशी एकदम परफेक्ट आणि पटकन होणारी मेथीची भाजी. बघू शकता तुम्ही, खूप छान दिसते आणि चव तर खूप मस्त लागते. एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. मस्त अशी आपली अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होणारी मेथीची भाजी तयार झालेली आहे. नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.